जगविख्यात वैज्ञानिक सर आयझॅक न्यूटन यांचा जन्म पंचवीस डिसेंबर सोळाशे बेचाळीसला म्हणजेच ख्रिसमसच्या दिवशी लिंकोनशायर, इंग्लंड या ठिकाणी झाला. न्यूटन आईच्या गर्भात असताना त्यांचे वडील वारले. इतकेच नव्हे तर न्यूटनचा जन्म वेळेआधीच झाला. त्यामुळे त्यांची तब्येत मुळातच नाजूक होती. त्यांच्या आईला तर वाटायला लागलं की ते फार काळ जगणार नाहीत. परंतु तिला कुठे ज्ञान होतं की त्या माऊलीचे बाळ दीर्घायुषीच नव्हे तर जगविख्यात होणार आहे. ज्यावेळी न्यूटन दोन वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आईने पुनर्विवाह केला आणि न्यूटन आजीकडे राहायला आले. बालवयात न्यूटन मितभाषी होते. आपल्या कामात स्वतःला गुंतवून ठेवण्याची त्यांना सवय होती. वयाच्या चौदाव्या वर्षी प्रकाश, दगड आणि सावली यांच्या वापरातून घड्याळ बनवली. त्यानंतर पाण्याच्या शक्तीवर चालणारी घड्याळ बनवली आणि पवनचक्कीचे मॉडेल बनवले. त्याच वर्षी न्यूटन यांची आई पुन्हा विधवा झाली आणि न्यूटन आईकडे परत येऊन शेतात काम करायला लागला. त्या कामात त्याला रुची नव्हती, म्हणून लाकडाचे विविध मॉडेल बनवण्यात तो मग्न होता. वयाच्या अठराव्या वर्षी न्यूटन यांनी केम्ब्रिज विद्यापीठात प्रवेश घेतला. तेथेच सोळाशे पासष्टमध्ये गणित विषयात ते ग्रॅज्युएट झाले. त्यांचे शिक्षक आयझॅक बॅरो यांच्या लक्षात न्यूटन यांची प्रगल्भता आली. या शिक्षकाने त्यांना प्रोत्साहित केले. त्या दोघांमध्ये गुरु-शिष्य असूनही मित्रत्वाचे नाते दृढ झाले. त्या दरम्यान इंग्लंडमध्ये प्लेगची भयंकर साथ पसरली. जवळपास दहा टक्के जनता या साथीने मृत्युमुखी पडली. शाळा महाविद्यालये बंद झाली आणि न्यूटन यांना आईच्या शेतावर परत यावे लागले. नेमका हाच काळ न्यूटन यांच्या सृजनशीलतेचा वाव देणारा ठरला. कालातीत असे गतीचे नियम न्यूटन यांनी त्याच काळात बनविले. Law of motion, circular motion आणि गणिताचे कॅल्क्युलस ही संकल्पना आकारात आली. आपल्या सर्व नियमाचा आणि सिद्धांताचा चंद्र आणि इतर ग्रहांवर होणारा परिणाम सुद्धा न्यूटन यांनी मांडला.
झाडावरून खाली पडणाऱ्या सफरचंदाचा विचार तर सर्वज्ञात आहे. त्यातून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. युनिव्हर्सल ग्रॅव्हिटी चे नियम आणि ऑप्टिक्स या विषयावर शोधप्रबंध लिहून न्यूटन प्रसिद्धीच्या झोतात आले. सोळाशे सदुसष्टमध्ये केम्ब्रिज विद्यापीठ खुले झाले व न्यूटन प्राध्यापक म्हणून रुजू झाले. सोळाशे एकोणसत्तरमध्ये वयाच्या फक्त सव्वीसाव्या वर्षी ते आपले गुरु आयझॅक बॅरो यांच्या जागेवर प्रोफेसर म्हणून नियुक्त झाले. न्यूटन यांच्या व्यक्तित्वातील शोधवृत्ती त्यांना स्वस्थ बसू देईना. घरीच डार्करूम बनवून प्रकाशपरावर्तनाचे त्यांचे काम सुरूच होते. Prism, reflections of light, rainbow colour scattering यावर न्यूटन यांचे काम सुरू राहिले. त्यातून रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप निर्माण झाला. त्यास लवकरच प्रसिद्धी मिळाली. रॉयल सोसायटी ऑफ लंडन या संस्थेमार्फत सोळाशे एकाहत्तरमध्ये या टेलिस्कोपचे प्रात्यक्षिक किंग चार्ल्स द्वितीय यांच्यासमक्ष करण्यात आले. राजाने आपल्या खाजगीत न्यूटन यांना सदस्यत्व बहाल केले. अशा प्रकारे reflecting telescope California Institute of Technology, Mount Palomar या वेधशाळेत ही दुर्बीण स्थापित करण्यात आली. न्यूटनच्या या संशोधनात्मक कार्यावर चहूबाजूंनी प्रशंसा झाली, तसेच काही ठिकाणी टीकाही झाली. रॉबर्ट हुक यासारख्या शास्त्रज्ञाला प्रत्युत्तरे देताना न्यूटन यांचा यांना नैराश्य आले आणि आपल्या शोधाचे कार्य प्रकाशित न करण्याचा न्यूटनने निर्णय घेतला. प्री पार्लमेंटमध्ये विद्यापीठाचे प्रतिनिधित्व असणाऱ्या न्यूटन यांनी आपले शोधकार्य सुरूच ठेवले. त्यानंतर सोळाशे चौसष्टमध्ये प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ एडमंड हॅले यांची भेट झाली. केपलरच्या नियमानुसार मेकॅनिक्स, ग्रॅव्हिटेशन व त्यावर आधारित कॅल्क्युलेशन यांचा संमिश्र अभ्यास न्यूटन यांनी हेली यांच्या मार्गदर्शनात केला. हॅले हे न्यूटनच्या प्रतिभेने प्रभावित झाले. संशोधन कार्याचा खर्च उचलण्याचा प्रस्ताव मांडला. सोळाशे सत्त्याऐंशीमध्ये न्यूटन यांनी Philosophiae Naturalis Principia of Mathematics नावाचा ग्रंथ तीन खंडामध्ये लॅटिन भाषेत प्रकाशित केला.
व त्यामुळे संपूर्ण जगाने न्यूटन यांना गॅलिलिओचे उत्तराधिकारी मानले. आज रॉकेट लॉन्चिंग आणि जेट प्रपुलेशन याच नियमावर कार्यरत आहे. सतराशे एकमध्ये ट्रिनिटी कॉलेज प्रोफेसर व फेलोशिप पदाचा राजीनामा दिला. सतराशे तीनमध्ये न्यूटन रॉयल सोसायटीचे अध्यक्ष निवडले गेले व अखेरपर्यंत या पदावर कार्यरत राहिले. सतराशे पाचमध्ये इंग्लंडची महाराणी एनी यांनी न्यूटनला सर ही पदवी बहाल केली. सन्मानाचे अनेक तुरे आपल्या कार्यातून प्राप्त करणारे सर आयझॅक न्यूटन यांनी वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी वीस मार्च सतराशे सत्तावीसला या जगाचा निरोप घेतला. अशा या महान संशोधकाला आणि त्यांच्या अभूतपूर्व कार्याला त्रिवार नमन.